जळगाव शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून प्रभाग क्रमांक तीनमध्ये महायुतीने भाजप आणि शिवसेना शिंदे गट जोरदार शक्तीप्रदर्शन करत प्रचाराचा नारळ फोडला आहे. तीन अ मध्ये अर्चना संजय पाटील, तीन ब मध्ये प्रतीक्षा कैलास सोनावणे, तीनमध्ये निलेश विश्वनाथ तायडे उर्फ निलू आबा, क मध्ये प्रवीण कोल्हे आहे. जैनाबाद येथील महर्षी वाल्मिक ऋषी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रचाराला भव्य सुरुवात करण्यात आली. यावेळी निघालेल्या रॅलीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून महायुतीच्या उमेदवारांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. या प्रचारात शहराचे आमदार राजू मामा भोळे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे, महिला आघाडी प्रमुख सरिता माळी कोल्हे, ज्येष्ठ नगरसेवक कैलास अप्पा सोनवणे यांसारख्या दिग्गज नेत्यांची प्रमुख उपस्थिती होती. या नेत्यांच्या सहभागामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला.
ठिकठिकाणी जात आहेत, प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
नमस्कार. प्रचाराला तर चांगला प्रतिसाद आहे, तुम्ही बघताच आहे नागरिकांचा. आम्ही चार दिवसापासून प्रचार फिरवतोच आहे होम टू होम. त्याच्यामध्ये आम्हाला नागरिकांकडून एकदम उत्साहपूर्ण वातावरणात आमचं जंगी स्वागत केलं जात आहे. आमच्या पक्षाने केलेल्या कामांची पावती आम्हालाही मिळत आहे, आम्ही केलेल्या कामांची पावती मिळत आहे. आमचे माजी नगरसेवक प्रवीण भाऊ कोल्हे त्यांनी काही केलेल्या कामांची पावती आम्हाला मिळत आहे. मी आम्हाला सांगू इच्छितो की आम्ही आमच्या जाहीर नाम्यामध्ये सांगत आहे, खेडी जो भाग आहे त्याच्यामध्ये महाराजांचा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो आम्ही विलोपनीय स्वरूपामध्ये तिथं बनवू. प्लस आमच्या भागातील जे काही रस्ते नाली आहे भरपूर समस्या आहे. एकोणीस वार्डांमधील प्रभाग क्रमांक तीन हा सगळ्यात समस्यांनी गाजलेला वार्ड आहे आणि सगळ्यात मोठा आणि विस्तारित होणारा प्रभाग आहे. त्याच्यामुळे आम्हाला भरपूर समस्यांचा सामना करायचा आहे. पण आम्ही ते माननीय श्री गिरीश भाऊ महाजन, श्री गुलाबरावजी पाटील साहेब, श्री राजूमामा भोडे व श्री कैलासआप्पा सोनवणे यांच्यामार्फत आम्ही ते शंभर टक्के मार्ग लावण्याचं काम करू, हे आम्हाला आम्ही पब्लिकला आश्वासन देतो आहे.
येत्या पंधरा जानेवारीला मतदान प्रक्रिया येऊ घातलेली आहे, काय जनतेला आवाहन करणार?
आम्ही जनतेला हेच विनंती करणार, जो अ, जनतेच्या पाठीमागे उभे आहे. जो पक्ष आणि जे सरकार आहे महायुतीचं ते नागरिकांच्या समस्या सोडवण्यात तत्पर आहे व नागरिकांच्या पाठीशी केव्हाही अर्ध्या रात्री उभे राहणारे आमचे चारही आम्ही उमेदवार आहेत. त्यासाठी आम्ही जनतेला हे जाहीर आवाहन करणार आहे, तुम्ही येणाऱ्या पंधरा तारखेला भरभर भरभरून आमच्या महायुतीला मतदान करावं व आम्हाला आपला आशीर्वाद मिळावा.
आणि सर्व नवतरुण या प्रभागात उमेदवारी करतायत, काय सांगशील?
नवतरुण म्हणून मी तर इथं आली होती. मला हा विचार होता की शिक्षणावर भार द्यायचा आहे आणि तो बदलाव आणायचा आहे, पण इथं लोकांना मूलभूत सुविधाच नाही आहे. तर त्यावरच मला असं वाटतं येणाऱ्या पाच वर्षात आम्हाला भार द्यावा लागेल, कारण की इथं लोकांना रस्ते नाही आहे, रस्ते नाही आहे, गटारी नाही आहे, घरा घरात गटारींचं पाणी येतं आहे. त्यांना लोकांना शिक्षणाबद्दल विचार करण्याचा वेळच नाही आहे, कारण की त्यांना मूलभूत सुविधा नाही भेटत आहे. तर मला असं वाटतं येणाऱ्या पाच वर्षात त्याच आम्हाला त्यावरच फोकस करावा लागेल आणि चारही मिळून आम्ही तोच प्रयत्न करू की त्यावरच खूप मेहनत घेऊ आणि त्यासाठीच सगळ्यांचा साथ हवा आहे.
पंधरा जानेवारीला मतदान प्रक्रिया येऊ घातली आहे, काय आव्हान करणार जनतेला?
तुम्ही त्यांनाच वोट द्या ज्यांच्यावर तुम्हाला विश्वास आहे. ज्या तुम्हा तुम्हाला जर वाटतं आम्ही बदलाव घडवू शकतो तर आम्हाला साथ द्या.
मी सगळ्यात अगोदर तर भारतीय जनता पक्षातर्फे मी त्यांचं आभार मानते की त्यांनी मला एक सक्षम उमेदवार म्हणून त्यांनी मला ही उमेदवारी दिलेली आहे आणि आत्मनिर्भर महिला ही माझी जी ओळख आहे ती मी टिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. महिला सक्षमीकरण आजच्या काळात सगळ्यात मोठी ग- गरज आहे, कारण की माझ्या म्हणण्यानुसार किंवा सगळ्यांच्या म्हणण्यानुसार महिला जर सक्षम झाली, समस्याही माहिती आहेत त्या जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि याही पुढे आम्ही ते कार्य करणार आहोत.
काय आव्हान करणार जनतेला?
मी जनतेला हेच आवाहन करणार आहे की आम्ही चारही उमेदवार एक सक्षम उमेदवार आहे, तुम्ही आम्हाला भरपूर मतांनी विजय करून द्या आणि येणारे तुमच्या ज्याही भविष्यात प्र- समस्या असतील त्या आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
गुलाब भाऊंनी आणि राजू मामांनी आणि आमच्या सरिता वहिनी साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, माझ्यासारख्या गरीब उमेदवाराला जे पुन्हा संधी दिली, मी या संधीचं सोनं करून दाखवीन आणि ज्या वार्डातल्या ज्या समस्या आहे त्या मी पूर्णत पूर्ण कशा पूर्ण करता येईन याच्यावर भर टाकणार आहे. आणि राहिला आमचा खेडी भागाचा विषय, खेडी नाल्याला ज्यावेळेस पूल येतो त्यावेळेस अर्धं गाव पाण्यात असतं आमचं, कावेरी हॉटेल, विद्यानगर हे पूर्ण भाग पाण्यात असतात. तर त्यांच्यासाठी संरक्षण भिंत, नाला संरक्षण भिंत याच्याकडे आम्ही जास्त भर देणार आहे आणि जे उर्वरित रस्ते नाले आहे ते आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू.
आपल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी आला.
आज या ठिकाणी वाल्मिकनगरमधून तिघी चारी उमेदवारांचा आज प्रचार नारळासाठी मला या ठिकाणी बोलवलं आहे. शहराच्या विकासासाठी या ठिकाणी भाजप असेल, शिवसेना असेल, अजित पवार राष्ट्रवादी गट असेल, शहरवासियांना मी एकच आश्वासित करतो की आपल्या विकासाला आणि विश्वासाला तडा जाणार नाही, एवढं मी आपल्याला आश्वासित करतो. येणाऱ्या पंधरा तारखेला आपल्या सगळ्या उमेदवारांना जास्तीत जास्त बहुमतांनी विजयी करावं हेच आपल्याला आव्हान करतोय.
करण्यात आलेला आहे ती प्रभाग तीनच्या महायुतीच्या उमेदवारांचा.
आज महर्षी वाल्मिकी यांचा आशीर्वाद घेऊन आज अ, प्रचाराचं नारळ इथे वाहून आम्ही वार्ड क्रमांक तीनच्या आमच्या चारही उमेदवारांसाठी आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात करत आहोत. जास्तीत जास्त मतांनी निवडून येण्याची शाश्वती यासाठी आहे की गेल्या टर्मला पंधरा कोटीचा निधी डी पी डी सीमधनं पालकमंत्री गुलाबरावजी पाटील असेल, राजूमामा बोढे असेल यांच्या आशीर्वादाने या वार्डाला मिळालेला आहे. वार्डाचा सर्वांगीण विकास बऱ्यापैकी झालेला आहे. तर आता आम्हाला एकच प्रार्थना आहे नागरिकांना की तुम्ही जास्तीत जास्त मतांनी महायुतीच्या आमच्या चारही उमेदवारांना निवडून द्यावे. आमच्यासोबत आज प्रतापभाऊ पाटील पण आहेत, आज आमचे ज्येष्ठ अ, स- की आपले कैलासप्पा सोनवणे आहेत, यांच्या मार्गदर्शनात नक्कीच हा विजय अ, उल्लेखनीय राहील. सगळ्या नागरिकांना एकच विनंती करते, एकच मागणी करते, एक लोटा जल सारी समस्या का हल और हमारी निशानी धनुष्यबाण और कमल कमल कमल.